बातमी राहुल गांधी यांच्या दौऱ्यासंदर्भात, कारण राहुल गांधी आज परभणी दौरा दौऱ्यावर असणार आहेत. तर सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडेंच्या कुटुंबियांची भेट घेणार असल्याची माहिती मिळतीये. उद्योगमंत्री उदय सामंत, संजय शिरसाट, मेघना बोर्डीकर परभणी दौऱ्यावरही आहेत. आपण पाहतोय सध्या परभणीचं हे प्रकरण जास्तच गाजताना पाहायला मिळतंय. या प्रकरणाची सुरुवात संविधानाच्या संविधानाच्या प्रतीची विटंबना झाल्यापासून झाली होती आणि त्यानंतर या प्रकरणी मोठं आंदोलन तिथे करण्यात आलं होतं. परभणीत जाळपोळ करण्यात आली होती, हिंसाचार मोठ्या प्रमाणात झाला आणि या आंदोलनात ताब्यात असलेले सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला आणि त्यानंतर याचे पडसाद राजकीय वर्तुळातही उमटताना पाहायला मिळालेले आहेत. विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरलेला आहे. राहुल गांधी परभणी दौऱ्यावर आज येणार आहेत. याआधी Sharad Pawar येऊन गेलेले आहेत, Ajit Pawar येऊन गेलेले आहेत आणि राहुल गांधी यांच्यासोबत यांच्या बरोबरच म्हणजेच परभणी दौरा झाल्यानंतर राहुल गांधी यांचा परभणी दौरा झाल्यानंतर उदय सामंतही तिथे पोहोचणार आहेत. सत्ताधारी सुद्धा परभणी दौऱ्यावर आज आहेत आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी रमेश महामुणे. रमेश, परभणी प्रकरण हे जास्तच गाजताना पाहायला मिळतंय. परभणीमध्ये आता राजकीय नेत्यांचे दौरे वाढलेले आहेत, विरोधकांनी हा मुद्दा उचलून धरलेला आहे आणि याच अनुषंगाने राहुल गांधींचा हा दौरा कितपत महत्त्वाचा आहे?
नक्कीच नक्कीच प्रज्ञा,
रमेश, तुमचा आवाज नीट येत नाहीये.
नांदेडला येणार आहेत विमानात. हॅलो, आवाज येत नाहीये?
जी बोला. तर काही तांत्रिक अडचणींमुळे रमेश यांचा संपर्क तुटलेला आहे. तर राहुल गांधी आज परभणी दौऱ्यावर असणार आहेत. तर सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडेंच्या कुटुंबियांची ते भेट घेतील. त्याचबरोबर दुसरीकडे उद्योगमंत्री उदय सामंत, संजय शिरसाट, मेघना बोर्डीकर सुद्धा परभणी दौऱ्यावर असणार आहेत. तर परभणीमध्ये संविधानाची विटंबना झाल्यानंतर न्यायालयीन कोठडीत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आज दुपारी परभणी दौऱ्यावर येणार असून दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटाला ते पोहोचतील. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची ते भेट घेतील आणि त्यानंतर आंबेडकरी चळवळीचे नेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन ते सांत्वन करणार असल्याची माहिती आहे. आणि यासोबतच राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हे दुपारी बारा वाजता परभणी येथे भेट देणार असून सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांशी ते संवाद साधणार आहेत.
रमेश, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय नीट?
हा, येतो येतोय प्रज्ञा.
जी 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 राहुल गांधी आज परभणी दौऱ्यावर आहेत. परभणीचा मुद्दा सध्या गाजताना पाहायला मिळतोय. अनेक राजकीय नेते परभणीत येताना दिसतायत. त्याच अनुषंगाने राहुल गांधींचा हा दौरा कितपत महत्वाचा आहे?
लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी हे दिल्लीवरून थेट विमानानं नांदेडला येणार आहेत. नांदेडवरून परभणीला सोमनाथ सूर्यवंशी यांच्या घरी ते अडीच ते पावणे तीन वाजता या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्या परिवाराची भेट घेऊन या पूर्ण प्रकरणाची ते माहिती घेऊन या ठिकाणी त्याच पद्धतीनं विजय वाकोडे आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते यांच्याही घरी ते जाणार आहेत आणि त्यांच्याही परिवाराची ते भेट घेऊन सांत्वन करणार आहेत.
जी
त्याच पद्धतीनं जर आपण पाहिलं तर Sharad Pawar, Ajit Pawar यांच्यानंतर विरोधी पक्षाने हा मुद्दा मोठ्या प्रमाणावर लावून धरलेला आहे.
जी
अंबादास दानवे हे या ठिकाणी येऊन गेले होते. त्याच पद्धतीने जर आपण विचार केला तर जे सत्तेतले मंत्री आहेत, उद्योग मंत्री उदय सामंत, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर याही या ठिकाणी आजच्या दिवशी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराची भेट घेणार आहेत.
जी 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 धन्यवाद महामुने तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.